Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
लोकसभेच्या मतमोजणीसाठी अवघे काही दिवस शिल्लक असतानाच आता नागपुरात एकोणीस एप्रिल रोजी झालेल्या मतदानामध्ये एका मतदान केंद्रावर मॉक पोल क्लिअर न करताच मतदान झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. काँग्रेसने याबाबत निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. नेमकं काय हे प्रकार आहे हे आपण समजून घेऊयात. नागपुरातील दोनशे तेहतीस या रविनगर स्थित दादाजी धुनीवाले नागपूर महानगरपालिका प्राथमिक शाळेतील मतदान केंद्रावर मॉक पोल क्लिअर न करताच मतदान झाल्याचा प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला आहे. यामध्ये जेव्हा मॉक पोल क्लिअर करण्याचं असतं ती प्रक्रिया अशी असते की साधारणतः ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी तिथले जे अधिकारी असतात मतदान केंद्रावरील ते सकाळी साडेपाच वाजता साधारणतः मॉक पोल करतात. तो मॉक पोल क्लिअर केल्यानंतर, रिसेट केल्यानंतर जे मतदान आहे ते मतदारांसाठी जे आहे ते सुरू करण्यात येतं. यामध्ये मात्र जो मॉक पोल आहे तो क्लिअर न करताच मतदान सुरू करण्यात आलं. त्या ठिकाणी आठशे पासष्ट इतके मतदान मतदार होते, तीनशे पंधरा इतके मतदान त्या ठिकाणी झालं, परंतु मॉक पोल क्लिअर न केल्यामुळे ती नेमके मतदान किती झालं हे त्या ठिकाणी हे कळायला मार्ग नाही आहे. नेमका हाच मुद्दा घेऊन काँग्रेसने निवडणूक आयोगाकडे याची तक्रार केलेली आहे. नागपूरचे काँग्रेसचे उमेदवार vikas Thackeray यांनी या संपूर्ण प्रक्रियेवर आक्षेप नोंदवत निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. नागपुरातील एका मतदान केंद्रावरील हा प्रकार उघडकीस आलेला आहे. काँग्रेसने शंका व्यक्त केली आहे की अजून किती ठिकाणी हा प्रकार झाला आहे, हा एक चौकशीचाच भाग आहे. परंतु vikas Thackeray यांनी या एका मतदान केंद्रावर मॉक पोल क्लिअर न करता झालेला मतदान जो आहे त्या मतदानावर आक्षेप घेत तक्रार जी आहे ती निवडणूक आयोगाकडे नोंदवलेली आहे. vikas Thackeray नेमकं काय म्हणाले आहेत हे आपण ऐकून घेऊयात.
आपण पाहिलं असेल की रविनगरच्या एका बूथवर जे मॉक पोलिंग होते आणि ते डिलीट न करताच मतदान झालं असं निदर्शनास आलं आणि त्याची तक्रार आम्ही निवडणूक आयोगाकडे टाकून ठेवली आहे. आणि आमची मागणी आहे की इथे मतदान पुन्हा घ्यावं, परंतु नियमाप्रमाणे जर तेवढ्या मताच्या फरकाने उमेदवार पडत असेल तर ती गरज भासणार आहे आणि मला वाटते की तेवढ्या मतापेक्षा जास्ती मताधिक्यानं उमेदवार विजयी होणार आहे. तर एक प्रिकॉशन म्हणून आणि ज्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास हे आलं नाही, मग हे अनेक बूथवर तर नाही झालं ना बावीसशे पैकी, हा सुद्धा संशय निर्माण झालेला आहे.
आता मतमोजणी आहे, या मतमोजणीमध्ये अशाच पद्धतीनं मग इकडली मतं तिकडे, तिकडली मतं इकडे होत असतो असतील का, अशा अनेक शंका या निमित्तानं निर्माण झाल्या आहे आणि उमेदवार म्हणून याची तक्रार करणं मला जरुरी होतं आणि ती तक्रार मी केलेली आहे.
अ, काय वाटतं, निवडणूक विभागानं असं दावा केलाय की तो तुम्हाला यापूर्वी कळवलं होतं, पण तसं कळवलं होतं काय नेमकं काय?
मला वाटतं ते कळवलं नव्हतं, आम्हाला माहीत झालं तेव्हा आम्ही हे तक्रार दिली आहे, नाही तर याच्या आधीच आम्ही तक्रार दिली असती.
आपण फेर फेर
काय नेमकं या मतदान केंद्रावर झालं होतं की तुम्ही तक्रार केली आहे? आरोप मतदान झालं नाही असं काय नेमकं या मतदान केंद्रावर झालं?
मी सांगितलं ना आता ते की
फेर फेर मतदाना फेर मतदानाची आपण मागणी करता आहात, म्हणजे पोलिंग हे कॅल्क्युलेट होऊ शकला नसल्यामुळे, त्यामुळे तशी वेळ येणार नाही असं वाटतं, काय वाटतं?
फेर मतदानाची वेळ येणार नाही, कारण की तीनशेच मतं तिथे पडलेले आहे. परंतु एखाद्या मतदान केंद्रावर एवढी मोठी चूक होऊ शकते का? मग हे अनेक मतदान केंद्रावर तर झालं नाही ना, अशी सुद्धा शंका निर्माण झाली आहे आणि त्याबाबतची तक्रार मी केलेली आहे.
आपण बघितलं vikas Thackeray यांनी प-, बाकी पण ठिकाणी असं प-, प्रकारे मॉक पोल क्लिअर न करता मतदान होण्याची शंका जी आहे ती व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आता जेव्हा चार जून रोजी मतमोजणी होणार आहे त्या दिवशी दोनशे तेहतीस क्रमांकाच्या या मतदान केंद्रावरील जे मतदान झालेलं आहे त्या मतदानाची मोजणी होणार नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी मतदान करणाऱ्या नागरिकांचं अ, ब-, काय होणार किंवा या ठिकाणी ज्यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे त्यांचं काय होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच या संपूर्ण प्रकरणात निवडणूक आयोग आता दोषी अधिकाऱ्यांवर काय कारवाई करतं हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.